नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वादसंपन्न या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण करणार आहोत बेसन लाडू. बेसन लाडू करण्यासाठी तुम्ही अडीच वाट्या बेसन पीठ घेतले किंवा वजनी असेल तर हे अडीचशे ग्रॅम भरतं. अडीच वाट्या पीठ बरोबर अडीचशे ग्रॅम आहे हे. आणि हे एकदम बारीक बा विकत मिळतं ते बेसन पीठ आहे सम्राटचं. तुमच्याकडे जर घरचं पीठ असेल तर ते अडीच वाट्या घ्या. आता इथे आपण हे पीठ चाळून घेतले. आता याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकू आपण. आपले लाडू एकदम रवाळ होण्यासाठी ही आपल्याला स्टेप करायची आहे. इथे दोन चमचे तूप टाकले. आता याच्यामध्ये आपण दोन चमचे दूध टाकू. दूध एकदम थंडच घ्यायचे. दोन चमचे दूध टाकून घेऊ याच्यात आणि याला मिक्स करून घेऊ. तूप आणि दूध सगळ्या पिठाला चोळून घ्यायचे. प्रत्येक कणाला तूप आणि दूध असं चोळून घ्यायचं. दोन तीन मिनिट लागले तरी चालेल, याला चोळायला वेळ लागतो. सगळं पीठ चोळून घ्यायचं असं, कारण तुपाचे थोडेसे गोळे बनलेले असतात, पण ते असे हाताने चोळले की बरोबर सगळीकडे लागलं जातं. असं करत करत आपल्याला चोळून चोळून सगळ्या पिठाला तूप आणि दूध चोळून घ्यायचे. दोन तीन मिनिटानंतर बघू शकता आपल्या सगळ्या पिठाला दूध आणि तूप चोळल्या गेले. आता याला बाजूला ठेवू आपण. आणि आपण आज साखर न वापरता तगारचे लाडू करणार आहोत किंवा बुरा शुगर पण म्हणतात त्याला. तगार बनवण्यासाठी इथे एक वाटी साखर घेतली मी. ज्या वाटीनं आपण बेसन पीठ घेतलं त्याच वाटीनं एक वाटी साखर घेतली आणि त्याच्यात अर्धी वाटी पाणी टाकू. आता याला हलवून याचा पाक करून घ्यायचा आहे. आपण नेहमी जसा पाक करतो तसाच पाक करून घ्यायचा आहे. मार्केटमध्ये जे मिठाई मिळतात त्याच्यात बऱ्याच प्रमाणात तगार किंवा ही बुरा साखरच वापरली जाते. त्याने त्याची चव आणि पदार्थही एकदम मस्त होतो. आपल्या लाडूला पण खूप दाणेदार असे लाडू तयार होतात अशी साखर घातली तर. तर तसे पिठी साखरेने एवढे दाणेदार होत नाहीत. आता आपल्या पाकाला इथे उकळी आली आहे. त्याला आणखी एखाद मिनिटभर शिजू देऊ.
बघू शकता आता घट्ट व्हायला लागलाय पाक आपला. आपण पाणी कमीच टाकलेलं आहे त्यामुळं पटकन पाक होईल. याला एकसारखं हलवायचं आहे इथून पुढे. असं पांढरं फेसा फेसासारखं दिसायला लागलं की आपण याच्यामध्ये तूप घालणार आहोत थोडंसं आणि याला चांगलं शिजून द्यायचं. असं पांढरं फेस आला की याच्यात तूप घालून घ्यायचं. एक दीड चमचा तूप घातलं आहे मी याच्यात आणि याला एकसारखं हलवत राहायचं. बघू शकता आपला पाक आणखी घट्ट व्हायला लागलाय. असंच हलवत राहायचं याला. आता जास्त पांढरा पांढरा दिसायला लागलाय आपला पा पाकावरचा फेस. असं एखाद मिनिटभर शिजवून घेतलं की आपला पाक आणखी घट्ट घट्ट होत चाललाय. बघू शकता इथे शिजतोय आपला पाक आणि घट्ट होत चाललाय. हलवतच राहायचंय मात्र याला एकसारखं. आता या स्टेजला आपण गॅस बंद करू. याच्यापेक्षा जास्त शिजू द्यायचं नाही. इथून पुढे जर गॅस चालू ठेवला तर आपला पाक लाल होईल. त्यामुळे आता गॅस बंद करायचा आणि याला एकसारखं हलवत राहायचं. बघू शकता घट्ट घट्ट व्हायला लागला आणखी. एक दोन मिनिट असं हलवलं की आता याची साखर बनायला लागेल. गॅस बंद केलेला आहे आपण. बघू शकता घट्ट झालाय. आता याची साखर बनायला लागली. इथून पुढे फास्ट होतं खूप. बघा साखर तयार झाली आहे आणि एक सारखी अशी दाणेदार साखर तयार होते याची. याच्याने मिठाई खूप छान होतात एकदम मार्केटसारख्या. असा तगार वापरून मिठाई बनवा.
आता इथे आपण एक पोटॅटो मॅशर घेतला आहे, त्याने आपण असं स्मॅश करून घेऊ, म्हणजे सगळ्या गाठी फुटल्या जातील. बघू शकता इथे तयार झाली आपली साखर एकदम मोकळी अशी. आणि जरी तुमच्या साखरेमध्ये गाठी राहिल्या तर काहीच टेन्शन नाही, मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची, सगळ्या गाठी फुटल्या जातात. तर इथे एक चाळणी घेतली मी आणि आपण ते मगाशी पीठ ठेवलं होतं तूप आणि दूध लावून ते घेऊ आणि त्याला चाळून घेऊ, कारण त्याच्यात तुपामुळे थोड्याशा गाठी बांधतात बारीक बारीक, चाळल्यामुळे ते सगळे एकसारख्या होतील. हे असं तूप आणि दूध चोळल्याने एकदम दाणेदार असे लाडू तयार होतात. पण हे आपलं बारीक पीठ होतं म्हणून आपण तूप आणि दूध याला चोळून घेतलं आणि दाणेदार बनवून घेतलं. बघू शकता एकसारखं झालं आहे आपलं पीठ एकदम दाणेदार. आता इथे चाळून झालं आहे सगळं पीठ, मस्त झालं आहे एकदम दाणेदार असं. किंवा तुमच्याकडे थोडंसं जाडसर पीठ असेल तर डायरेक्ट वापरलं तरी चालेल. इथे आपली साखर पण मस्त झाली आहे एकसारखी. आता इथे गॅसवर एक कढई ठेवली आहे, इथे मी पाऊण वाटी तूप घेतलं आहे. आता यातलं अर्ध्यापेक्षा जास्त तूप आपण याच्यात टाकून घेऊ कढईमध्ये आणि तूप वितळलं की त्याच्यात आपलं पीठ टाकून घेऊ. आपलं सगळं बेसन पीठ याच्यात टाकून घेऊ आणि याला हलवून घेऊ. एकसारखं हलवायचं याला. अशा पद्धतीने लाडू केले तर ते अजिबात रेलत नाहीत किंवा टाळूला चिकटत नाहीत खाताना. काहींचे लाडू खूप स सैल होतात, ते बांधताना रेलतात असे भाजून पिठाचे, पण या पद्धतीने जर केले तर एकदम मस्त लाडू होतात. कमी गॅस गॅसवर एकसारखं हलवत आपल्याला पीठ भाजून घ्यायचे. आता याच्यात थोडंसं तूप आणखी घालू मगाशी ठेवलेलं आणि याला परत एकसारखं हलवत भाजून घेऊ.
खूप जास्त लाल होईपर्यंत पण आपल्याला बेसन पीठ भाजायचं नाही आहे, नाही तर आपले लाडू लाल होतील, पिवळे राहणार नाहीत. असा याचा वास सुटला भाजल्याचा की सम तिथपर्यंतच पीठ भाजायचं आहे आपल्याला. आता बघू शकता सात आठ मिनिट झालेत पीठ भाजते मी. याला पूर्ण पीठ भाजायला नऊ दहा मिनिट लागतात, पण कमी गॅसवरच भाजायचं. पूर्ण घरात याचा वास सुटलाय भाजल्याचा. आता गॅस बंद करायचा, याच्यापेक्षा जास्त नाही भाजायचं. आणि गॅस बंद केला की कढईतून याला ओतून घ्यायचं दुसऱ्या ताटात, म्हणजे पुढे भाजत राहणार नाही. कढई गरम आहे आपली. आणि याला थंड करून घ्यायचं. खूप गरम गरम असताना पिठामध्ये साखर घालू नका, नाही तर याला पाणी सुटेल. याला आपल्याला एकदम कोमट करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये विलायची घालू, एक चमचा विलायची घातली मी याच्यात. आता इथे आपलं कोमट झालंय पीठ, एकदम गार पण नाही झालेलं आणि गरम पण नाही आहे खूप जास्त, कोमट असं पीठ आहे. असं असतानाच याच्यामध्ये साखर घालायची. बघू शकता तूप पण सोडलंय पिठानं खूप. आता आपण यातली सगळी साखर घालू, थोडीशी शिल्लक ठेवली मी एक चमचा. पिठाला एवढ्या पिठाला एवढी साखर घाला, कमी घातली ना तर पिठाला चव लागते लाडूंची, त्याला बेसन पिठाची चव लागते जास्त, त्यामुळं एव हे प्रमाण एकदम बरोबर आहे. आता याला सगळं चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं. आता इथे मिक्स झालं आहे आपलं बेसन पीठ आणि साखर. सगळ्या पिठाला साखर चोळून घ्यायची मस्त. आणि आता याचे लाडू बांधून घेऊ आपण, मध्यम आकाराचे लाडू बांधून घेऊ. बघू शकता एकदम पटकन बांधले जात आहेत लाडू, सुट्टे पण होत नाहीये आणि खूप जास्त सैल पण होत नाहीये. एकदम मस्त असा लाडू तयार झाला आपला. याच पद्धतीने आपण आपला दुसरा पण लाडू करून घेऊ. बघू शकता हा पण लाडू छान झालाय, एकदम मस्त मिश्रण झालंय आपलं.
आता हा पण लाडू बांधून झालाय. ह्या लाडूला तुम्हाला आपण मागाशी जी साखर ठेवली तिच्यात घोळवून घ्यायचं असेल तर घेऊ शकता, दिसायला छान दिसतं ते, किंवा तसेच ठेवले लाडू तरी चालेल. तर एकसारख्या आकाराचे आपण सगळे लाडू बांधून घेऊ. बघू शकता इथे बांधून झाले आपले सगळे लाडू. तेवढ्या मिश्रणाचे एकसारख्या आकाराचे सोळा लाडू झालेत माझे. मी तुम्हाला फोडून दाखवते. आतमधून पण एकदम मस्त असा लाडू झालाय आपला. एकदम तोंडात टाकला की विरघळेल, पण टाळूला चिकटणार नाही आणि रेलणार नाही. असे लाडू आपले तयार झालेत. या पद्धतीनं तुम्ही पण या दिवाळीला लाडू नक्की करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.